पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदावरून महायुतीतीलच घटक पक्षांमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे. अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिर विकासाच्या पार्श्वभूमीवर या समितीच्या अध्यक्षपदाला अचानकच मोठं महत्त्व प्राप्त झालंय. निधी, श्रेय आणि कार्यकर्त्यांचा हक्क यामुळे या पदासाठी भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये चुरस टोकाला गेली असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अखत्यारीत सध्या 3000हून अधिक मंदिरं आहेत. यामध्ये अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिर परिसराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी येणार असून त्यामुळं या परिसरांचा चेहरामोहराच बदलणार आहे. सध्या ही कामं मंजुरीच्या टप्प्यात असून काही कामांचे प्राथमिक अहवाल तयार होण्याच्या वाटेवर आहेत. या पार्श्वभूमीवर समितीच्या अध्यक्षपदाचं महत्त्व प्रचंड वाढलंय. श्रेय, सत्ता आणि नियंत्रण मिळवण्यासाठी राजकीय पक्षातून चुरस शिगेला पोहोचली आहे. सध्या जिल्हाधिकारी अमोल येडगे हे अध्यक्षपद सांभाळत असले तरी पूर्वी हे पद भाजपकडं होतं. त्यामुळं भाजप पुन्हा आपला हक्क मागतोय. त्याचवेळी कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक 4 आमदार असलेल्या शिंदे शिवसेनेलाही हे पद महत्त्वाचं वाटतंय. विशेषतः महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याच दरम्यान अजित पवार गटानंही आपली दावेदारी जाहीर करून राजकीय समीकरणं अधिकच गुंतागुंतीची केली आहेत. पालकमंत्री शिंदे गटाचे सहपालकमंत्री भाजपकडून असूनही राष्ट्रवादी गटानं पुणे पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा लावून धरलाय. या पार्श्वभूमीवर महायुतीत मतांतरही दिसून येत आहेत. काहींचं मत आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच महामंडळांवर नियुक्त्या कराव्यात, तर दुसरीकडं यामुळं नाराजी वाढू शकते म्हणून नियुक्त्या निवडणुकीनंतरच कराव्यात असाही गट तयार झालाय. या साऱ्या घडामोडींमुळे राजकीय चर्चेला मोठं उधाण आलंय. महायुतीमधील 100 पदाधिकाऱ्यांना मंत्री दर्जा देण्याच्या चर्चेनं पदाच्या वाटपावरून नव्यानं हालचाली सुरू झाल्यात.